माझे नाव तन्वी रवींद्र सरवळे आहे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव श्री विलासराव देशमुख विद्यालय आहे. आमच्या टीमचे नाव स्वच्छ भारत हे आहे. आमच्या टीमचे नाव स्वच्छ भारत हे आहे. विकसित भारत बिल्डथॉन विकसित भारत बिल्डथॉन अंतर्गत स्वच्छ भारत टीम टीमचा उपक्रम कचरा व्यवस्थापन हा आहे. मी आज येथे कचरा व्यवस्थापन या विषयावर प्रस्तावना करणार आहे. भारत हा प्रस्तावना भारत हा विक भारत हा प्रगतीच्या मार्गावर झेपावणारा देश आहे. परंतु विकासाबरोबर परंतु विकासाबरोबरच कचऱ्याचे प्र कचऱ्याचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे. शहर, गावे, उद्योग आणि घरगुती पातळीवर निर्माण होणारा कचरा कचरा योग्य पद्धतीने योग्य पद्धतीने व्यवस्थापित करणे ही ही काळाची गरज आहे. स्वच्छ भारत आणि विकसित भारत स्वच्छ भारत आणि विकसित भारत यासाठी कचरा व्यवस्थापन कचरा व्यवस्थापन हा प्रमुख पाया आहे.
कचरा व्यवस्थापन म्हणजे काय? तर कचरा व्यवस्थापन म्हणजे निर्माण झालेल्या घन, द्रव आणि जैविक कचऱ्याचे क जैविक कचऱ्याचे वर्गीकरण, पुनर्वापर, पुनर्निर्मिती आणि सुरक्षित आणि सुरक्षित विल्हेवाट लावण्याची प्रक्रिया होय. उद्देश याचा उद्देश पुनर् पर्यावरणाचे रक्षण आणि पर्यावरणाचे रक्षण आणि संसाधनांचा योग्य वापर.
कचऱ्याचे प्रमुख प्रकार: घन कचरा, घरगुती, बाजारपेठेतील आणि बांधकाम कचरा. द्रव कचरा, रासायनिक आणि औद्योगिक द्रव. जैविक कचरा, अन्नाचे अवशेष, झाडांची पाने. अजैविक कचरा, प्लास्टिक, धातू, काच इत्यादी. वैद्यकीय आणि ई कचरा ई कचरा, हॉस्पिटल, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा कचरा.
विकसित भारताच्या कचरा व्यवस्थापनाचे महत्त्व: स्वच्छ आणि निरोगी वातावरण, प्रदूषणात घट, हवा, पाणी, जमीन, ऊर्जा निर्मितीचे पुनर्वापर, कंपोस्ट, बायोगॅस, रिसायकलिंग, नवीन रोजगार निर्मिती, शहरांचा विकास व पर्यटनात वाढ.
प्रभावी कचरा व्यवस्थापनाचे प्र उपाय. अ. वर्गीकरण. घराघरात ओला कचरा, सुका कचरा आणि धोकादायक कचरा वेगळा करणे. ब. पुनर्वापर आणि पुनर्निर्मिती. प्लास्टिक, धातू, कागद, काच यांचा पुनर्वापर करणे. क. कंपोस्टिंग आणि बायोगॅस प्रकल्प. ओला कचरा सेंद्रिय ओल्या कचऱ्यापासून सेंद्रिय खत व बायोगॅस निर्मिती करणे. ड. प्लास्टिक बंदी आणि पर्याय. एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकवर बंदी घालणे आणि कपड्याच्या पिशव्या वापरणे. ई. डिजिटल आणि स्मार्ट उपाय. स्मार्ट डस्टबिन, कचरा ट्रॅकिंग ॲप्स आणि आणि ए आय आधारित पुनर्वापर प्रणाली विकसित करणे.
हं.
गायकवाड सर, माझा हात दिसत नाही ना?
सरकारी योजना आणि उपक्रम. स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदा संपूर्ण देशभरात स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनासाठी ज जन जनजागृती. अमृत मिशन शहरामधील पायाभूत स्वच्छता सुविधा सुधारणा. स्मा स्मार्ट सिटी मिशन स्वंत्र तंत्रज्ञानाधारित कचरा.
हां.
अमृत मिशन शहरामधील पायाभूत स्वच्छता सु सुविधा सुधारणा. स्मार्ट स्मार्ट सिटी मिशन तंत्रज्ञानाधारित कचरा संकलन आणि रिसायकलिंग केंद्रे. ई पी आर कंपन्यांनी त्यांच्या उत्पादनांचा कचरा स्वतः पुनरावर्तन करणे.
हं.
नागरिकांची भूमिका: घराघरात कचऱ्याचे व वर्गीकरण करणे, प्लास्टिक वापर प्लास्टिक वापर कमी करणे, स्वच्छता मोहिमेत स्वच्छता मोहिमेत सहभागी होणे, कचरा स्वच्छता मोहिमेत सहभागी होणे, कचरा माझा ज कचरा माझा जबाबदारी आणि जबाबदारी माझी या या भावनेने वागणे.
निष्कर्ष. कचरा व्यवस्थापन यावरून असे निष्कर्ष आपल्याला काढता येईल की कचरा व्यवस्थापन हे फक्त सरकारचे नव्हे तर प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. योग्य कचरा व्यवस्थापनेमुळे भारत स्वच्छ स्वच्छ भारत, आरोग्यदायी भारत आणि विकसित भारत या उद्दिष्टांची पूर्तता पूर्तता निश्चित होईल.